सर्वात आनंदी आणि उत्साही हिंदू सणांपैकी एक होळी, ज्याला पश्चिम बंगाल, आसाम आणि त्रिपुरामध्ये रंगांचा उत्सव किंवा डोल जत्रा किंवा वसंता उत्सव म्हणून देखील ओळखलं जातं, हा एक सण आहे. सर्व भारतीय मोठ्या उत्साहात आणि आनंदाने होळी साजरी करतात. हिंदू कॅलेंडरमध्ये फाल्गुन महिन्याच्या संध्याकाळी पौर्णिमा किंवा पौर्णिमेशी संरेखित करून होळी सामान्यतः इंग्लिश कॅलेंडरमध्ये फेब्रुवारीच्या शेवटी किंवा मार्चमध्ये असते, ज्यामुळे वसंत ऋतूचे आगमन आणि हिवाळा संपतो. यावर्षी भारतात होळी खेळण्याची तारीख आणि वेळ पाहूयात. हिंदू कॅलेंडरनुसार होळी दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. यावर्षी होळी पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच सोमवारी साजरी केली जाणार आहे. होळीच्या एक दिवस आधी होलिका दहन म्हणून साजरा केला जातो. याला छोटी होळी देखील म्हणतात, जी रविवारी पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आहे. भारतातील बहुतेक राज्यांप्रमाणे होळी दोन दिवस साजरी केली जाते. याचे शुभमुहूर्त आणि वेळा पाहूयात. होलिका दहन चोवीस मार्च दोन हजार चोवीस रविवार संध्याकाळी सात वाजून एकोणीस मिनिटं ते रात्री नऊ वाजून अडतीस मिनिटं. दुसऱ्या दिवशी पंचवीस मार्च दोन हजार चोवीस सोमवार दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटं ते दुपारी दोन वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत. वेगवेगळ्या रंगांमध्ये न्हाहून निघण्याचा दिवस म्हणजे धुलिवंदन. केवळ भारतातच नाही तर जगभरातील अनेक भागांमध्ये हा सण अतिशय उत्साहात साजरा केला जातो. कोणत्याही जाती धर्माचे, रंगवर्णाचे बंधन न पाळता लोक आनंदाने होळी खेळतात. होळी हा सण राधाकृष्ण यांच्या प्रेमाचं प्रतीकही मानलं जातं. यंदा सोमवारी पंचवीस मार्चला संपूर्ण देशात धुलिवंदन हा सण साजरा केला जाणार आहे, तर चोवीस मार्चला होलिका दहन केलं जाईल. होळी कशी साजरी केली जाते हे पाहूया. याचे महत्त्व आणि पूजाविधी. वसंत ऋतूचे आगमन आणि वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून होळी साजरी केली जाते. होळीच्या पूर्वसंध्येला होलिका दहनाने हा सण सुरू होतो, जो दुष्ट आत्म्यांना दूर जाण्याचं प्रतीक आहे.
दुसऱ्या दिवशी होळीमध्ये लोक क्षमा, प्रेम आणि आनंदाच्या भावनेला मूर्त रूप देऊन रंग खेळणे, गाणे आणि नृत्य करण्यात गुंततात. होळीच्या पूजाविधींमध्ये काही प्रमुख पद्धतींचा समावेश होतो. पहिल्या दिवशी व्यक्ती होलिका दहनासाठी लाकडं आणि जाळण्यासाठी साहित्य गोळा करून आग तयार करतात. लाकडाची चिता पांढऱ्या धाग्याने किंवा माऊली, कच्चा सूत भोवती तीन किंवा सात वेळा गुंडाळून त्यावर पवित्र पाणी, कुंकू आणि फुलं शिंपडून तिची पूजा करावी लागते. एकदा पूजा पूर्ण झाल्यावर चिता पेटवली जाते, जी एखाद्याच्या जीवनातील अहंकार, नकारात्मकता आणि वाईटाच्या ज्वलनाचे प्रतीक आहे आणि वाईट आणि दुर्दैवापासून संरक्षणासाठी आशीर्वाद माग मागितले जातात. ज्योतिषशास्त्रात सांगितल्याप्रमाणे या वर्षीचे धुलिवंदन खेळायला तुमच्या राशीनुसार तुमच्यासाठी कोणते रंग शुभ ठरू शकतात हे जाणून घेऊया. मेष राशीच्या लोकांनी यावर्षी लाल रंगाने होळी खेळावी असा सल्ला देण्यात आला आहे. मेष राशीच्या लोकांसाठी लाल रंग शुभ मानला जातो. तसेच हा रंग प्रेम आणि सत्य या गुणांशी संबंधित असल्याचं म्हटलं आहे. यावर्षी वृषभ राशीच्या लोकांनी होळी खेळण्यासाठी जांभळ्या रंगाची निवड करावी. शुक्राचे आधिपत्य असणाऱ्या वृषभ राशीच्या लोकांमध्ये सुरक्षा आणि स्थिरता यासारखी वैशिष्ट्ये असतात. अशा परिस्थितीत जांभळा रंग वाढ, स्थिरता आणि समृद्धीचं प्रतीक आहे. मिथुन राशीच्या लोकांनी या वर्षीची होळी साजरी करण्यासाठी हिरव्या रंगाचा वापर करावा. हिरवा रंग निसर्गाचं प्रतिनिधित्व करतो आणि बुधशासित मिथुनच्या वैशिष्ट्यासह चांगले जुळवून घेतो. या होळीला कर्क राशीच्या लोकांनी निळ्या रंगाची निवड करावी. कर्क राशीवर चंद्राचं आधिपत्य असतं. अशातच या लोकांसाठी निळ्या रंगाची निवड शुभ ठरू शकते. होळी खेळण्यासाठी सिंह राशीच्या लोकांनी भगवा रंग निवडावा. सूर्याचं आधिपत्य असणाऱ्या सिंह राशीसाठी यंदाच्या होळीला भगवा रंग शुभ मानला गेला आहे. कन्या राशीच्या लोकांनी होळी खेळण्यासाठी पिवळा रंग निवडावा. कन्या राशीवर बुध राशीचे राज्य असून त्यांनी आपली बहीण आणि काकीला निळा रंग लावण्याचा सल्ला दिला आहे. यंदाच्या होळीला तूळ राशीच्या लोकांनी केशरी आणि निळा हे दोन रंग वापर करण्याचा सल्ला आहे. वृश्चिक राशीचे लोक होळी खेळण्याकरिता कोणत्याही रंगाची निवड करू शकतात. धनु राशीच्या लोकांनी यावर्षी होळीसाठी पिवळ्या रंगाचा वापर करावा.
मकर राशीच्या लोकांनी लाल, जांभळा आणि तपकिरी रंगाचा रंग होळी खेळण्यासाठी वापर करावा. यंदाच्या होळीत कुंभ राशीच्या लोकांनी गडद रंगांचा वापर करण्याचा सल्ला दिला आहे. मीन राशीचे लोक हिरवा आणि गुलाबी रंगाने होळी खेळू शकतात.